मित्रांनो, झाडावर बघा आता मुलगा चढायला लागलाय. चढण्याची टॅक्ट बघा आता काय भारी आहे. कमाल कमाल आहे चढण्याची. बघा किती फास्ट चढायला नारळावर. वारे वा, वारे वा, ह्याला म्हणते कला अंगात. वा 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 वा, पोहोचला राव झिरो मिनिटात वरी. आता सगळे नारळ वरचे आहेत ती सगळे काढणार आहे. वा वा वा, बघा पोहोचला पण. अवघड आहे वा. काय कला अंगात आहे माणसाच्या. पैसे भरपूर घेतले असतील. वरती बघा नारळ माणूस काढतोय. कसा उभारलाय माणूस, काय आयडिया आहे राव. सगळे नारळ काढून घ्यायला, सगळे टोटल.